ग्रंथपाल श्री भगवान पाटील व वरिष्ठ लिपिक श्री अनिल पवार यांचा सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ कार्यक्रम उत्साहात संपन्न. सर्वोदय शिक्षण मंडळ सांगली संचलित सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालय सांगलीवाडी येथील ग्रंथपाल श्री भगवान पाटील व शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया सर्वोदय विद्यालय सांगली येथील वरिष्ठ लिपिक श्री अनिल पवार यांचा सेवानिवृत्तीचा सदिच्छा समारंभ सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालय सांगलीवाडी येथे नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सर्वोदय शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा माननीय जयश्रीताई मदनभाऊ पाटील या होत्या. तसेच व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष माननीय जी के पवार दादा, कार्यवाह माननीय आनंदराव पाटील काका, ज्येष्ठ संचालक माननीय दादूलाल पठाण चाचा, खजिनदार माननीय श्री तुकाराम पुजारी सर, युवा संचालक श्री विजय आबा पाटील, संचालक श्री सतीश चव्हाण, तसेच श्री व सौ भगवान पाटील व श्री व सौ अनिल पवार उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब पा बिरादार यांनी केले. यानंतर युवा संचालक माननीय विजय आबा पाटील, वरिष्ठ लिपिक श्री दत्तात्रय पाटील सर, श्री वाघमोडे सर यांनी श्री भगवान पाटील व श्री अनिल पवार यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर ग्रंथपाल श्री भगवान पाटील व वरिष्ठ लिपिक श्री अनिल पवार यांचा संस्थेच्या बालवाडी, प्राथमिक, माध्यमिक विभागाच्या सर्व शाखांमार्फत सपत्नीक सत्कार करण्यात आला. यानंतर ग्रंथपाल श्री भगवान पाटील व वरिष्ठ लिपिक श्री अनिल पवार यांनी आपले सेवांतर्गत कार्य व शाळेबद्दलचे ऋण आपल्या मनोगतातून व्यक्त केले. सदर कार्यक्रम प्रसंगी संस्थेच्या सर्व शाखांमधील शिक्षक, सेवक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुनील साठे व श्री दिलीप पवार नाना यांनी केले. श्री सूर्यकांत गस्ते यांनी आभार मानले. शेवटी स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली.